महाराष्ट्र दिनानिमित्त महानगरपालिकेच्या मुख्यालयात महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आयुक्त यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत नागरिकांना उत्तम सेवा देण्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांनी तत्पर राहावे असं आवाहन केलंय. महाराष्ट्र दिनानिमित्त महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या प्रांगणात मुख्य ध्वजारोहण महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आयुक्त यांनी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी मार्गदर्शन करताना आयुक्त जी श्रीकांत यांनी 2025-26 वर्ष महानगरपालिकेसाठी महत्त्वपूर्ण वर्ष म्हणून असून यावर्षी अनेक मोठे प्रकल्प पूर्ण होणार असून अनेक योजना उपक्रम राबवण्यात येत आहे. शहरातील नागरिकांना उत्तम सेवा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिका अधिकारी कर्मचारी सदैव तत्पर असून नागरिकांनी सुद्धा सहकार्य करत आपल्याकडील कर भरून प्रशासनाला सहकार्य करावे असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे, उपायुक्त राहुल सूर्यवंशी, अपर्णा थेटे, महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा, मुख्य शहर अभियंता AB Deshmukh, कार्यकारी अभियंता KM फलक, कार्यकारी अभियंता किरण धांडे यांच्यासह मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
उपस्थित महानगरपालिकेतील सर्व ज्येष्ठ अधिकारी, निवृत्त अधिकारी, या ठिकाणी उपस्थित माजी सैनिक, उपस्थित सर्व माझे सहकारी कर्मचारी व अधिकारी, पत्रकार आणि नागरिक मित्रांनो, सर्वांना मी सर्वप्रथम 65वा महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आज कामगार दिनी आहेत. महानगरपालिका म्हटलं मोठे प्रमाणावर कामगार सकाळीपासून रात्रीपर्यंत कामगार आपल्या ह्या महानगरपालिकामध्ये खूप छान पद्धतीने काम करतात. त्यांनाही मी कामगार दिनाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो.